सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
कुणबी समाजोन्नती मंडळ पोलादपूर गट, कारंजवाडी गट, विन्हेरे गट यांच्या संयुक्त विद्यमाने महिला मेळावा हळदी कुंकू समारंभ श्री दत्त मंदिर कोंड मालुसरे येथे कुणबी समाजोन्नती मंडळ माजी अध्यक्ष विजय पवार यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला होता. सध्या Maharashtra च्या आरक्षणासंदर्भात जे बोललं जात आहे ते कोकणातील अस्सल कुणबी आहेत, त्यामध्ये जबरदस्तीने कुणबीकरण करून घेण्याचा जो प्रयत्न सुरू आहे त्याबद्दल कोकणातील कुणबी समाजानं विरोध केला आहे. कुणबी समाजातून आरक्षण न देता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण सरकारनं द्यावं यासाठी हा मेळावा घेण्यात आला होता. या मेळाव्यात तिन्ही गटातील महिला व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज कोंडमालुसरे गावामध्ये तीन गटांचा हा हळदी कुंकवानी मेळावा संपन्न होतो. या संपन्न मेळाव्यामध्ये आज ह्या इथे निर्णय घेतला गेलेला आहे की देशा Maharashtra मध्ये जे आरक्षणाचे जे धोम उठवलं जातं आहे ते मुद्दाम ज्या कोकणातले जे अस्सल कुणबी आहेत त्याच्यामध्ये जबरदस्ती कुणबीकरण करून घेण्याचा जे Maharashtra म- या कोकणातील कुणबी काही मराठ्यांना विरोध आहे कुणबीमध्ये येण्याचा, एवढा असूनसुद्धा जो कुणबीकरण करण्यात आहे ना येत आहे त्याचा आमचा आम्ही त्यांना ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. आरक्षण मराठ्यांनाही मिळालं पाहिजे पण कुणबीमध्ये नाही, स्वतंत्र मिळालं पाहिजे.
खरंच खूप आज आनंद होते की आमच्या गावामध्ये एवढा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित होत आहे. करंजाडी, पोलादपूर, विन्हेरे यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम पार होत आहे आमच्या इथे. हा असा भव्य दिव्य कार्यक्रम अविस्मरणीय आहे खरंच. आणि आमच्या ग्रामस्थांनी खूप मदत केली आम्हाला ह्या कार्यक्रमासाठी नियोजन करण्यासाठी. दोन तीन दिवस एवढे सारे अतोनात प्रयत्न करत होते आणि हा एवढा कार्यक्रम खरंच खूप आनंदात पार पडला आहे. ह्याच्यामुळे आम्हाला खरंच खूप हा कधी विस न विसरणारच सोहळा आहे आमच्यासाठी आणि खूप सगळ्यांनीच आम्हाला खूप मदत केली यासाठी.
आजच्या या कोंडमालुसरेमध्ये जो हळदी कुंकू समारंभ संयुक्त तीन गटाच्या माध्यमातून करंजाडी गट, विन्हेरे गट आणि पोलादपूर गट यांच्या माध्यमातून कोंडमालुसरे दत्त मंदिरमध्ये हा हळदी कुंकू समारंभ साजरा होत आहे.
महिला मेळावा व हळदी कुंकू समारंभ यावेळी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. जागर जनस्थानसाठी नितेश लोखंडे, महाड.